आजपासनं नाशिकमधील बाजार समित्यांमध्ये कांदा आणि धान्य लिलाव बेमुदत बंद असेल. लासलगाव, मनमाडसह नाशिकमधील बहुतांश बाजार समित्यांमध्ये लिलाव बंद राहणार आहे. हमाली आणि तोलाईवरनं कांदा व्यापारी आणि माथाडी कामगारांमध्ये वाद आहे. तोडगा निघेपर्यंत लिलावामध्ये सहभागी न होण्याचा माथाडी आणि व्यापाऱ्यांचा निर्णय. तर नाशिकमधील बाजार समित्यांमध्ये कांदा आणि धान्य लिलाव बंद राहणार आहे आणि याचा अर्थातच फटका हा शेतकऱ्यांना बसणार आहे. रईस शेख आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. रईस, शेतकऱ्यांना अर्थातच याचा फटका बसणार आहे. नेमका काय हा सगळा वाद आहे ज्यातनं लिलाव बंद झाले?
नक्कीच गुरु, आधीच मार्च यांच्या नावाने बाजार समित्या चार दिवस बंद होते. आज बाजार समिती चालू होणार अशी आशा शेतकऱ्यांना होती, पण हमाल आणि व्यापारी यांच्यामध्ये हमाली तोलाईवरून वाद निर्माण झाला असून आणि एक याच बैठक होऊन कोणताही तोडगा न न निघाल्याने हमाल आणि व्यापाऱ्यांना बाजार समितीमध्ये न येण्याचा निर्णय घेतल्याने त्यामुळे शेतकऱ्यांचे हाल होऊ नये यासाठी बाजार समितीने निर्णय घेतला आहे का जोपर्यंत यावर तोडगा निघत नाही तोपर्यंत बाजार समिती बंद ठेवण्याचा निर्णय बाजार समिती प्रशासनाने घेतला आहे. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील सर्वच बाजार समित्यांमध्ये कांद्याचे लिलाव ठप्प होऊन शेतकऱ्यांच्या पुन्हा एका अडचणीचा सामना करावा लागणार आहे.
धन्यवाद रईस या सविस्तर माहितीसाठी.